गावाजवळच्या.
Hello guys, welcome to back another video Vaijinath Bade blog. आम्ही चाललो सप्त्याला आता मस्तपैकी थोडं नियोजन करणार, पार्किंगचं जेवायचं नियोजन करणार, जेवण बिवण तवा आणणार, नंतर काय मग संध्याकाळी कीर्तन राहतं, मग माझी थोडी.
आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या मित्रांनो स्वागत आहे.
या.
तर आज मित्रांनो काय होतंय तुम्हाला मी सगळं काही दाखवतो आणि हे व्हिडिओ मध्ये लपत राहत हे अस्त्र आहे बाबू दराडे. तर आज बघूयात काय होतंय. आजचा दिवस I think सगळ्यांना आमचा चांगला जाईल आणि तुमचा चांगला जाईल. तिचं वातावरण हे बघू शकता, पाटील आहेत आमचे गावचे. तर आज बघूयात सप्त्यात काय होतंय. नाश्ता करायला जायचं सप्त्यात आज पहिले भरपूर सेवा करू सप्त्याची. तर मित्रांनो आत्ता वाटले दुपारचे 3 साडेतीन वाजले मित्रांनो आणि आता मी सप्त्यातून इकडे आलेलो आहे. तर आता थोडंसं म्हणजे आराम करावा वाटला, कारण ऊन एवढं ऊन पडलंय मित्रांनो गावाकडे, काय सांगू तुम्हाला. बघा मित्रांनो ऊन कसलं पडलंय गावाकडे. तर बघूयात आतमध्ये, आता घराकडे जाऊयात. हे दोन सोंडे नाही का, दोन सोंडे आतमध्ये झोपले आहेत, हे बघायचे आपल्याला. अचानक जायचं, अचानक पाहिले की आता आतमध्ये आलोय, आता थोडं गार लागतंय घरात. तर मित्रांनो आवाज मग आवाजाला काय झालं काय नो, थोडासा घर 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 आवाज यायला लागलाय नाही का. बघा ना पाहिला कसा ओय तोंड ओय बाबा ओय. डोकं धुतलंय, डोकं धुतल्यामुळे केस पाहिले कस झाले, तर डोकं धुतले असे केस होते जस काय. जाऊ दे आता. मित्रांनो मी आलेलो आहे इथं गडावरच्या पायरीपाशी. तर मित्रांनो एक पचकाच काय झाला माहितीये का, लय मोठा घोळ झाला एखादा. गाडीची मित्रांनो किकच तुटली. नीट केल्याशिवाय मला काय हे होणार नाही, नाही का, सगळे कामं करता येणार नाहीत पुढचे. त्याच्यामुळे मला आता आणि विषय मेन म्हणजे असं झाला, गावातले सगळे दुकानं बंद आहेत सप्त्यामुळे. गावात जावं लागणार आहे मित्रांनो. गावात त्या गावात गेल्यानंतरच किक नीट करता येईल. तुम्हाला मी किक दाखवतो कशी झाली. आता गाडी चालूच ठेवावं लागली माहिती आहे का, गाडी बंद केली का डायरेक्ट लुटून चालू करावं लागते मित्रांनो. जुगाड, देशी जुगाड. हे बघू शकता मित्रांनो गाडी चालू ठेवली आणि किकीचं असं म्हणजे झालंय, खराब झालं नाही काही, किक खराब झाली. आता तर डायरेक्ट जावं लागत खरवंडीला. मित्रांनो मी सध्या गाडापाशी उभा आहे. तर मित्रांनो मी आत्ताच खरवंडीमध्ये आलेलो आहे, बघू शकता. आणि आत्ता आल्यानंतर मला कळलंय की इथं इल्डिंगचं दुकान आहे शेजारी, तर जवळच आहे दुकान. तर तिथं आपण इल्डिंग करूयात पहिले गाडीला, आपली गाडी टाईट करूयात. सप्त्याचा विषय, सप्ताह चालू असताना गाडी चांगली राहिली पाहिजे, कुठं जायचं म्हणलं तर प्रॉब्लेम आला नाही पाहिजे नाही का. हां तर इथं आहे विल्डिंगचं दुकान. आता इथं विल्डिंग करूयात आपल्या गाडीला. विल्डिंग म्हणजे कसं आहे माहिती आहे का, किकला विल्डिंग केली का किक चांगली होईल. पण किक म्हणजे नवीन टाकली असती बरं का, तसं काही नाही, पण ते नवीन टाकण्यापेक्षा पैशाची बचत. हे बघू शकता इथं विल्डिंगचं दुकान आहे मित्रांनो. मित्रांनो आताच आपले फॅन भेटले, काय म्हणू शकता दादा?
आपण व्हिडिओ भारी काढता बरं का.
धन्यवाद दादा, धन्यवाद. आता इथं खरवंडीमध्ये आलो होतो मित्रांनो आणि इथं फॅन भेटलेत आपले दोन तीन. आता पलीकडे एकदम भेटला होता पण ते थोडं गडबडीत असल्यामुळे मी पुढे आलो, त्याला बोलणं झालं नाही मित्रांनो. मस्त वाटलं दादा तुला भेटून. फायनली आपली इडिंग मारून झाली. आता इडिंग मारताना नाही दाखवली मी, थोडं मला बाहेर होतो ना, बाहेर म्हणजे थोडा साईडला होतो. हा तर इडिंग मस्त मारली त्यांनी आणि किक पण मारता येते आता. तर मित्रांनो मी आता म्हणलं थोडा नाश्ता करूयात, थोडी भूक लागली. आपले फॅन्स भेटले होते दादा.
हाय.
हो, तर आता इथं नाश्ता करायला आलो होतो. मस्त जिलेबी घेतली, आता मस्त खाऊ एकदा. वडापाव माहितला, वडापाव भूक किती पाव. हे दादा आपले भेटले होते फॅन, हे दादा एक भेटले होते, आपले फॅन्स लोक भेटले होते. काही म्हणू शकता का?
काय म्हणायला काय, तुमचे व्हिडिओ एकदम मस्त असते सर. असंच चालू राहून द्या, आमचा सपोर्ट राहील.
हा, खूप छान वाटलं दादा तुम्हाला भेटल्यानंतर. तर मित्रांनो भरपूर असा उशीर झालेला आहे बघा, सूर्य मावळत आलाय, अजून मी इथंच आहे. तर पटकन मित्रांनो जाऊयात आता घरी. आता घरचा रोड लागलाय, let's go. Finally मित्रांनो मी आता आलोय घरी, फ्रेश झालोय थोडं. ढोक महाराज तुम्हाला माहिती असतील, ढोक महाराज. हा तर आज ढोक महाराजाचं कीर्तन आहे मित्रांनो, चला. इकडे बघ, इकडे बघ. मित्रांनो मी आता सप्त्यामध्ये आलोय, बघू शकता लाईट माळ वगैरे व्यवस्थित सप्ताह आपला. इकडे आल्यानंतर बरं वाटतं. काय याला सकाळून दिवसभर काय राडा करायला सगळा. अरे गाडी करायला नीट करायला गेलो तुम्ही आणि गाडीची हे तुटली काय किक. हे बघू शकता मित्रांनो कसलं वातावरण मस्त. अरे भाई लाईट माळ ग गा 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 आहे का काही जोड आहे का बघ ना भाई, काय दिसतंय सप्ताह आहे का काय? नाद खुळा आहे, नाद खुळा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. बाकीचा व्हिडिओ उद्या, उरलेला व्हिडिओ नंतर उद्या काढूयात. तर thanks for watching मित्रांनो, बाय, धन्यवाद.